शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या पुढाकारातून डोंबिवली मोठगाव येथून कोकणात गणेशोत्सवासाठी जाणाऱ्या भक्तांसाठी विशेष बस व्यवस्था करण्यात आली आहे. या बसला आज उत्साहपूर्ण वातावरणात रवाना करण्यात आलं. कोकणातील गणेशोत्सवासाठी दरवर्षी मोठ्या संख्येनं भाविक जातात आणि त्यांच्या सोयीसाठी ही उपक्रमशील पावलं उचलल्याबद्दल स्थानिक नागरिकांकडून आनंद व्यक्त करण्यात आलाय. Daksh Maharashtra 24 न्यूज, डोंबिवली.
दरवर्षीप्रमाणे डोंबिवलीच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात कोकणातले चाकरमानी राहतात आणि गणपती साठी त्यांना जाण्यासाठी कुठलीही व्यवस्था नसते, रेल्वेच्या गाड्या फुल झालेल्या असतात. त्यासाठी सालाबादप्रमाणे आम्ही यावर्षी देखील एसटीची व्यवस्था या लोकांसाठी मोफत केलेली आहे आणि आज मोठ्या गावातून मोठ्या प्रमाणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं एसटीची व्यवस्था करून आज एसटी बसेस आम्ही सोडलेल्या आहेत. आमचे सर्व चाकरमानी सुखरूप कोकणात पोचावे यासाठी आम्ही त्यांच्या गाऱ्हाणं देखील घातले आणि आज त्यांच्यासाठी पाणी, नाश्ता ही सगळी व्यवस्था प्रत्येक बसमध्ये केलेली आहे आणि ते सगळे सुखरूप पोहोचतील आणि आनंदात हा गणेश उत्सव साजरा करतील अशी आशा आम्हाला आहे.